नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महा DBTच्या योजनेच्या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. कारण गेल्या 2 दिवसापासून बऱ्याच शेतकरी बांधवांना महा DBT योजनेमधून आपली निवड झाली असल्याचा मेसेज येत आहेत. तर त्या बाबतीत बरेच शेतकरी बांधव हे गोंधळलेल्या स्थितीत आपल्याला दिसून येत आहे. कारण ज्यावेळेस शेतकरी बांधवांना खरे त्या अवजारांची, ट्रॅक्टरची किंवा त्या महा DBT योजनेतील घटकाची गरज होती त्यावेळेस त्या शेतकरी बांधवांची निवड झालेली नाही. मग त्यानंतर गरज संपल्यानंतर काही शेतकरी बांधवांची एक प्रकारे त्यात निवड झालेली. अशा अवस्थेत काही शेतकरी बांधवांनी ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस स्वखर्चाने त्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत. तर अशा शेतकरी बांधवांकडून वारंवार विचारणा केली जाते की आपण जर ती वस्तू खरेदी केलेली तर आपल्याला त्या वस्तूला किंवा त्या घटकाला अनुदान मिळेल का किंवा त्याचं अनुदान आपल्याला पदरात पाडून घेता येईल का? तर या बाबतीत स्पष्ट आपल्याला सांगता येईल की ज्या वेळेस पूर्वसंमती आपल्याला ही दिली जाते त्याच वेळेस आपल्याला एखादी वस्तू ही खरेदी करण्याचा अधिकार असतो. म्हणजेच योजनेचा लाभ घ्यायचा असेल तरच आपण ती खरेदी करू शकतो. आणि त्यापूर्वी जर आपण एखादी वस्तू खरेदी केली असेल आणि आपल्याला पूर्वसंमती ही नंतर मिळाली असेल तर अशा घटकाला किंवा अशा अवजाराला आपल्याला अनुदान हे मिळू शकत नाही. याआधी आपण बघितलेच की महा DBT पोर्टलवर आपल्याला ज्या शेतकरी बांधवांनी अर्ज केलेले आहेत अशा शेतकरी बांधवांची निवड ही लकी ड्रॉ पद्धतीने होत होती. त्यात बऱ्याच शेतकरी बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणात अर्ज हे केलेले आहे, लाखोच्या संख्येने हे अर्ज पडून होते आणि ते लकी ड्रॉसाठी पात्र हाच मेसेज फक्त तिथं दिसत होता आणि प्रत्यक्षात काही निवडक शेतकऱ्यांची निवड ही त्यावेळेस होत होती. आणि अशा बाबतीत आपला लकी ड्रॉनुसार नंबर कधी येईल याचीच प्रतीक्षा शेतकरी बांधवांना लागून होती. त्यानंतरच गेल्या काही महिन्यांपासून जो आधी महा DBT पोर्टलवर अर्ज करेल त्या शेतकरी बांधवाला आधी लाभ देईल ही योजना चालू करण्यात आलेली. त्यानुसार मग आधी जे अर्ज केलेले त्या अर्जांचं काय, तर हा प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनात पडून होता. तर मग त्याचंच एक प्रकारे आपल्याला उत्तर म्हणता येईल की जे अर्ज आपण आधी केलेले होते तेही अर्ज यात ग्राह्य धरले गेलेले आहेत. म्हणजेच त्याच अर्जांची एक प्रकारे संपूर्णपणे ही निवड यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. मग ही निवड यादी जाहीर केल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, म्हणजेच आपल्याला त्या अनुदानाचा लाभ मिळेल. एकंदरीत ज्या शेतकरी बांधवांना महा DBT पोर्टलवर वरून एखाद्या घटकासाठी निवड झाल्याचा मेसेज आला असेल किंवा एखाद्या बऱ्याच शेतकरी बांधवांनी महा DBT पोर्टलवर विविध घटकांसाठी अर्ज केलेले असतील, काही तांत्रिक अडचणींमुळे बऱ्याच शेतकरी बांधवांना मेसेजही गेलेले नाही, म्हणजे मग त्यांची निवड झालेली आहे किंवा नाही हे कसं तपासायचं, तर मी त्याच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यात आपण आपला फार्मर ID log in करून किंवा आपल्या गावातील जे घटकातील जे अर्ज केलेले किंवा आपला जो प्रतीक्षा यादीतील अनुक्रमांक याच्यानुसार सुद्धा आपण आपल्या अर्जाची स्थिती बघू शकतो.
म्हणजे एकंदरीत ज्या शेतकरी बांधवांना निवड झाल्याचा मेसेज आलेला आहे अशा शेतकरी बांधवांनी येत्या 10 दिवसाच्या आत आपले कागदपत्रेही अपलोड करावीत, तरच त्यांना त्या योजनेचा लाभ हा मिळू शकतो, अन्यथा त्यांचा अर्ज हा बाद केला जाईल. तर मग अशा विविध घटकांसाठी शेतकरी बांधवांची निवड झालेली आहे. घरात एकत्रित कुटुंब असल्यावर बऱ्याच जणांच्या नावावर क्षेत्र असतं, अशा स्थितीत एखाद्या ठराविक व्यक्तीच्या नावे हे ट्रॅक्टर असतं, तर मग ते ट्रॅक्टरच्या अवजारांसाठी जर अनुदानासाठी जर एखाद्या घटकाची निवड झालेली असेल तर मग अशा वेळेस आपण एकच RC दोन अवजारांसाठी जोडू शकतो का, असा सुद्धा प्रश्न बऱ्याच शेतकरी बांधवांकडून विचारला गेला होता. तर याच्या संदर्भात आपल्याला फक्त एका RCवर एकाच अनुदानाचा हा लाभ मिळू शकतो. तसेच तो अनुदानाचा लाभ मिळवून घेत असताना आपल्याला सगळी कागदपत्रे ही अचूक अपलोड करावी लागतील. काही वेळा जर आपण चुकीची कागदपत्र अपलोड करून त्याचा जर लाभ आपण मिळवून घेतला तर अशा शेतकरी बांधवांचा आधार कार्ड आणि फार्मर ID हे 5 वर्षासाठी ब्लॉक केलं जाईल. याच्या संदर्भातलं एक GR किंवा परिपत्रक नुकतंच निघालेलं आहे. तर चुकीच्या पद्धतीने कोणीही आपली कागदपत्रे अपलोड करून लाभ मिळवून घेण्याचा प्रयत्न करू नका. तसेच आपण ज्या महा डीबीटी पोर्टलवरून ज्या घटकासाठी अर्ज केलेला आहे आणि त्याचा जर लाभ आपण मिळवून घेतला तर आपल्याला ते कमीत कमी 3 वर्षे त्याचा वापर करणं हे बंधनकारक आहे. जर एखाद्या बाबतीत आपण एखाद्या घटकासाठी अर्ज केला आणि त्या वस्तूचा आपण जर लाभ मिळवला आणि ती वस्तू आपण एखाद्या दुसऱ्याच व्यक्तीला जर 3 वर्षाच्या आत विक्री केली असं जर निदर्शनास आढळून आलं तर अशा शेतकरी बांधवांचा सुद्धा फार्मर ID आणि आधार कार्ड हे 5 वर्षासाठी ब्लॉक केलं जाईल. तेव्हा ज्या घटकांसाठी आपण अर्ज करून आपण त्याचा लाभ मिळवून घेतलेला अशा घटकांचा वापर हा पुरेपूर करणं शेतकरी बांधवांना बंधनकारक आहे. की तुम्हाला माहितीच आहे की राज्यात ही कृषी समृद्धी योजना ही 5 वर्षासाठी राबवली जाणार आहे आणि कृषी समृद्धी योजनेसाठी जवळपास 25,000 कोटींची तरतूद ही केली गेलेली आहे. म्हणजेच दरवर्षी 5,000 कोटींची तरतूद ही त्यात केली जाणार आहे. त्यानुसारच ही मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव कृषी यांत्रिकीकरणकडे वळावेत हाच त्यामागचा मूळ उद्देश आहे. त्या हेतूनेच ही जी लकी ड्रॉची पद्धत बंद करून जो आधी येईल त्या शेतकरी बांधवाला आधी अर्ज दिला जाईल. तसेच जुने अर्जसुद्धा हे लवकरात लवकर निकाली काढण्याचं काम हे केले गेलेलं आहे. म्हणजेच इथून पुढे जे शेतकरी बांधव एखाद्या घटकासाठी अर्ज करतील तर त्यांना लवकरात लवकर त्या योजनेचा लाभ हा मिळू शकतो. यात महा डीबीटी पोर्टलवर एक प्रकारे आपल्याला सुरुवातीला एक गोंधळ दिसून आलेला आहे. म्हणजेच ज्यावेळेस शेतकरी बांधवाला एखाद्या घटकासाठी गरज होती त्यावेळेस त्या शेतकरी बांधवांनी महा डीबीटी पोर्टलवर अर्जसुद्धा केला, पण वर्षानुवर्षे म्हणता येईल आपल्याला त्या घटकासाठी वाट पाहत असताना सुद्धा त्या शेतकरी बांधवाची लकी ड्रॉ पद्धतीमध्ये निवड ही झालेली दिसून येत नाही. मग अशा अवस्थेत त्या शेतकरी बांधवांनी नाहक भुर्दंड हा सहन करावा लागला. म्हणजेच अगदी स्वतःच्या खिशातून ती सदर घटक किंवा सदर वस्तू ही विकत घ्यावी लागलेली. आणि आत्ता सध्याचं वातावरण जर बघितलं तर राज्यात खूप असं ओला दुष्काळाचं सावट आहे. तर मग अशा अवस्थेतच आपल्याला की कृषी यांत्रिकीकरणसाठी ते अवजारं असो किंवा ट्रॅक्टर असो तर यांची खरेदी आपल्याला ही रोख स्वरूपात करावी लागणार आहे. तर मग याच्यासाठी सुद्धा पैसा कुठून उपलब्ध करायचा आहे हा सुद्धा प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनात आहे. आणि त्यानंतर ती वस्तू खरेदी केल्यानंतर आपल्याला जो मिळणारं जे अनुदान आहे ते साधारण किती दिवसात आपल्या खात्यात वर्ग होईल हे सुद्धा यात निश्चित सांगता येणं शक्य नाही. कारण ह्या गोष्टीला लागला तर 1 महिनाही लागू शकतो, 2 महिनेही लागू शकतो किंवा 6 महिन्याचा सुद्धा कालावधी हा आपलं अनुदान मिळण्यासाठी हा लागू शकतोय. एकंदरीत जर बघितलं आपण या व्हिडिओमधून तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांची निवड, त्यानंतर कागदपत्र अपलोड आणि त्यांचे निकष याची संपूर्ण प्रक्रिया आपण अगदी सोप्या भाषेत या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे. म्हणजेच ज्या शेतकरी बांधवांची निवड ही झालेली त्या शेतकरी बांधवांना जर त्या घटकासाठी, ज्या अवजारासाठी किंवा ज्या ट्रॅक्टरसाठी जर गरज असेल तर त्यांनी 10 दिवसाच्या आत आपली कागदपत्रे ही अपलोड करणं आवश्यक आहे. आणि यात एक महत्त्वाची बाब म्हणजे जी एखाद्या अवजारासाठी किंवा एखाद्या घटकासाठी जी 1 लाखाची जी मर्यादा होती ती आता ती मर्यादा उठून म्हणजे जर एखादा अवजार जर समजा आपल्याला जास्तीत जास्त 3 लाखापर्यंत जरी मिळालं किंवा त्याची जर खरेदी किंमत असेल तर आपल्याला जास्तीत जास्त 1 लाखापर्यंत अनुदान हे मिळत होतं. पण आता जर एखाद्या अवजाराची किंमत जर 3 लाख असेल तर आपल्याला त्या अवजाराचा जर SC ST घटकातील लाभार्थी असेल तर त्यांना 50% म्हणजे जवळपास 1.5 लाखापर्यंत अनुदान हे मिळू शकतो. तसेच सर्वसाधारण घटकातील जर अर्जदार असेल तर त्यांना 1.25 लाखा म्हणजे 40% अनुदान हे मिळू शकतं. फक्त हेच अनुदान ट्रॅक्टरच्या बाबतीत जास्तीत जास्त कमाल मर्यादा ही छोट्या ट्रॅक्टरसाठी सर्वसाधारण घटकांना जास्तीत जास्त 75,000 रुपये अनुदान हे मिळू शकतो आणि मोठ्या ट्रॅक्टरसाठी जास्तीत जास्त 1 लाखापर्यंत अनुदान हे मिळू शकतं. तसंच SC ST आणि महिला लाभार्थींसाठी जे अनुदान आहे ते ट्रॅक्टरसाठी लहान ट्रॅक्टरला जवळपास 1 लाख आणि मोठ्या ट्रॅक्टरसाठी जवळपास 1.25 लाखाचं जास्तीत जास्त अनुदान हे मिळणार आहे. तर अशी महत्त्वपूर्ण योजना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यात बऱ्याच शेतकरी बांधवांना कागदपत्र अपलोड करण्यासंबंधी खूप साऱ्या अडचणी येत आहेत. कारण जर समजा एखाद्या शेतकरी बांधवांची जर ट्रॅक्टरसाठी जर निवड झाली तर मग ती कागदपत्र आपण अपलोड कशी करायची किंवा त्याचा ते टेस्ट रिपोर्ट, त्याचं कोटेशन कुठून आणायचं असा सुद्धा आपल्याला गोंधळ दिसून येतो. त्यात ज्या घटकासाठी आपली निवड झालेली आहे तो घटक आपल्याला ज्या ठिकाणी उपलब्ध होईल सर्वप्रथम आपण त्या दुकानात जाऊन त्या घटकाचं म्हणजेच जर कृषी यांत्रिकीकरणमधून जर ते एखादा अवजार असेल तर त्याच्यासाठी आपण त्या दुकानदाराकडून एक टेस्ट रिपोर्ट घ्यायचं आहे आणि एक त्याचं कोटेशन घ्यायचं आहे. टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन घेतल्यानंतर अपलोड करू शकतो. म्हणजेच ज्या व्यक्तींकडे ट्रॅक्टर असेल तर त्या व्यक्तींना RC बुकसुद्धा हे अपलोड करावं लागणार आहे. तसंच जर एखाद्या व्यक्तीची ट्रॅक्टर या घटकासाठी जर निवड झालेली असेल तर मग आपल्याला त्या दुकानातून आपल्याला फक्त ट्रॅक्टरचा टेस्ट रिपोर्ट आणि ट्रॅक्टरचा टेस्ट रिपोर्ट आपल्याला लागणार आहे आणि त्याचं कोटेशन, एवढ्या गोष्टी आपल्याला लागणार आहे. तसंच बाकीच्या गोष्टी आपलं आधार कार्ड, बँक पासबुक यासुद्धा त्याच्यासोबत अपलोड करणार आहे. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जर तुम्ही स्वतः जर ही कागदपत्र अपलोड करत असणार तर प्रत्येक कागदपत्राची साईज ही 500 KBच्या आत ठेवणं गरजेचं आहे. तर मग घरबसल्या कागदपत्र कशी अपलोड करायची, आपल्या अर्जाची स्थिती कशी बघायची याची संपूर्ण माहिती आपण आपल्या GTH Marathi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच कुठल्याही गोष्टींसाठी अगदी शेतकरी बांधवांना एखाद्या CSC सेंटरवर किंवा एखाद्या ऑनलाईन धारक दुकानावर अवलंबून राहता कामा नये. अगदी सोप्या पद्धतीने घर बसल्या आपल्याला ही सगळी कागदपत्र कशी अपलोड करता येतील हाच या यूट्यूब चॅनलचा मूळ उद्देश आहे. जेणेकरून ऑनलाईनच्या बाबतीतसुद्धा शेतकरी बांधव हा सशक्त होणं किंवा डिजिटली साक्षर होणं हाच यामागचा मूळ उद्देश आहे. तुम्ही जर आत्तापर्यंत GTH Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी किंवा नवनवीन माहितींसाठी GTH Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि तुम्हाला जर महा DBTच्या पोर्टलवरील काही गोष्टींची अडचण असेल किंवा काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. प्रत्येक शेतकरी बांधवाला उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न नक्की करू. धन्यवाद मित्रांनो.